तर मंडळी बघा, इथं पालवे साहेब बनवतायत. काय बनवतायत तेच सांगतील आता त्यांच्या तोंडात. काय बनवताय हो तुम्ही?
मी बनवणार ओली भेळ.
ओली भेळ. आणि आज ते आम्हाला आमच्यासाठी ओली भेळ बनवतायत. ते म्हटले चला मी आज ओली भेळ बनवतो माझ्या पद्धतीने. तर म्हटलं ठीक आहे, चला बनवा तुम्ही ओली भेळ, आम्ही खाऊ मस्त मग. आणि मग सांगा तुम्ही काय काय घेतलंय साहित्य.
आपण घेतले 2 कांदे, छोटे छोटे 2 कांदे घेतले.
छोटे छोटे कांदे हा,
एक टोमॅटो घेतलं, कोथिंबीर घेतली, त्याच्यानंतर बारीक शेव घेतली.
हे आपलं फरसाण आहे आणि ती बारीक शेव पण घेतली. आता ते कटिंग करतायत कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची ना त्याच्यात. तर मग आता बघा ते कटिंग.
बारीक कांदा कापून घ्यायचा असा.
आणि त्यांची चॉपिंग खूप फाईन असते हा, खूप बारीक कापतात ते. ते बघा जसे शेप सारखे कापतात, करतात ते कधी कधी, मग छान वाटतं असं खायला बनवलेलं आयतं. तर आता कांदा वगैरे कापला की मग तुम्हाला मी दाखवते ते कशी बनवतायत, मिक्स कशी करतायत, काय टाकतायत त्यांच्या पद्धतीची है ना. आमची नगरची प्रसिद्ध भेळ, ओली.
भेळ ठीक आहे. आणि आता आपण काय करूया, असे छोटे छोटे ना कोथिंबीर बारीक कापून घेऊ. म्हणजे कसं होतं, छोटी छोटी असेल तर खायला टेस्ट लागते. आणि इकडं आपण टोमॅटो कापलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. कांदा बारीक दोन घेऊन ते पण कटिंग केलेले आहे. आणि आता बघा तिखट, तुम्हाला तुमच्या तिखटनुसार <clears throat> मिरची घ्यायची. मी एकच मिरची घेतली कारण ती खूप तिखट आहे. ती अशी बारीक कापून घ्यायची, बारीक कापून झाले ना, तुमच्या तिखटाच्या टेस्ट प्रमाणे घ्यायची ती कापून. एक घ्या, दोन घ्या, तिखट जास्त पाहिजे तर 2 मिरच्या घ्या. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे आता खट्टी मिठी चटणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडा मस्त तिखट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे काय शेव घेतलेली, बारीक शेव घेतलेली. चला आता आपण इथे मिक्स करूया सगळं. आता आपल्याला घ्यायचे हे चुरमुरे, कोणी याला मुरमुरे म्हणतं, कोणी कुरमुरे म्हणतं. तर हे आपल्याला जसं पाहिजे तसे याच्यात टाकून घ्यायचे, किती पाहिजे तेवढे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यानंतर आता याच्यात टाकायचं टोमॅटो चटणी, त्याच्यानंतर टाकायचा कांदा. म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं मागं पुढं करून टाकू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे असं आपण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर टाकायचं थोडंसं आपलं हे मसाला, जसा पाहिजे तसा आपलं थोडासा. त्याच्यानंतर टाकायची ही चटणी, जेवढी पाहिजे तेवढी आपली म्हणजे. आणि हे नंतर काय करायचं असं मिक्स करून घ्यायचं. कोणी याला पातेल्यामध्ये पण घेतं मिक्स करायला, हलवायला म्हणजे असं मिक्स करायला बरं पडतं ते. आणि हे असे जरा थोडं मिक्स केलं म्हणजे ते आंबट असते ती चटणी, ती व्यवस्थित त्याला हे होते. त्याच्यानंतर आता राहिलं आपलं एक आयटम, तो म्हणजे हे शेव, छोटीवाली शेव, बारीक शेव पण आपण घेऊन त्याच्यावर अशी टाकून घ्यायची आणि ती मिक्स करायची. ही झाली आपली गावाकडची भेळ तयार. बाजारात भेटणाऱ्या भेळ शक्यतो त्याच्यामध्ये कुरमुरे जास्त असतात, त्याच्यामध्ये फरसाण कमी असतं, शेव कमी असती, टोमॅटो वगैरे टाकतात ते, पण चुरमुरे जास्त असतात त्याच्यामध्ये. तर चला हे बघा झाली अशी मस्त चटपटी भेळ. आता याच्यात आपल्याला एक राहिले टाकायचं ते म्हणजे आपली कोथिंबीर, आपण जी बारीक करून ठेवलेली, बारीक कटिंग करायची आणि ही त्याच्यावर अशी स्प्रेड करायची. त्याच्यानंतर हे मिक्स करून घ्यायची. एकदम खूप छान अशी भेळ आपली तयार झालेली आहे. घे घे, कशी झाली मला सांग टेस्ट.
Thank you. आणि हे बघा मंडळी, आज साहेबांनी छान अशी मस्त भेळ बनवली आहे. त्यांचा मूड झाला आज थोडासा भेळ बनवण्याचा, तर मग म्हटलं बनवा चला. तर त्यांनी मला आता टेस्टिंगसाठी दिली, या तुम्ही खायला अगोदर. आता मी टेस्ट करून सांगते. हा, वाव, एक नंबर, खूप छान झाले साहेब, मस्त बनवले हा, चटपटीत एकदम.
मग असं ना
आणि मस्त वाटतं हा, असं आयतं खायला कधी कधी दिलं ना आपल्याला तर छान वाटतं. आणि साहेब पण तिथं खातायत भेळ,
चांगलीच असणार.
चांगली असणार ना. आणि म्हणतायत मीच बनवली तर चांगली असणार. मस्त वाटतं आयतं कधी कधी भेटलं ना असं खायला, टेस्ट त्याची वेगळी येते. आपल्या हाताने काय आपणच बनवायचं ना आपणच खायचं, मग ते असं एवढं हे नाही होत, पण दुसऱ्याने बनवून दिलं ना छान वाटतं. चला मंडळी, मग आम्ही आता छान भेळ एन्जॉय करतो आणि आजचा व्हिडिओचा एंड मी इथेच करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, साहेबांनी बनवलेली भेळ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.